सांगली या ठिकाणी विष्णुदास भावे नाट्यगृह आहे, त्या ठिकाणी दोन्ही संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याचं संयुक्त राज्य अधिवेशन आम्ही त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. या राज्य अधिवेशनामध्ये न्यू वर्ल्ड ऑर्डर असेल, रुपयाचं अनु असेल किंवा आता जो नवीन कायदा महाराष्ट्र शासनाने बनवलेला आहे ते कायदे असतील किंवा ब्लास्टच्या संदर्भातले कायदे असतील, एज्युकेशनच्या संदर्भातले असतील, रोजगाराच्या संदर्भातले असतील, अन्य काही विषयावर आम्ही चर्चा करणार आहे. आणि महाराष्ट्रामधले नव्हे तर देशामधले मोठमोठे वक्ता, ज्यांचं रिसर्च आहे, ज्यांचा अभ्यास आहे, ते लोक त्या ठिकाणी येत आहेत. मोठमोठे विद्वान लोक त्या ठिकाणी येतात आणि या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रामधल्या छत्तीसही जिल्ह्यांमधून प्रतिनिधी स्वरूपामधून हजारो लोक त्या ठिकाणी येत आहेत आणि त्या अधिवेशनाला मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही सफल करत आहोत. धन्यवाद.
मुख्य अतिथी म्हणून कोण कोण येणार आहे?
या अधिवेशनाचे जे उद्घाटक आहेत ते माननीय कोरणेश्वर स्वामी आप्पा आहेत, जे लिंगायत धर्मगुरू आहेत आणि फुलेशाहू आंबेडकर विचारधारेवर त्यांचा प पगडा आहे, चांगला अभ्यास आहे, ते उद्घाटक आहेत. त्याचबरोबर या अधिवेशनाचे जे अध्यक्ष आहेत ते माननीय डी आर ओहोळ साहेब, जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत भारतीय कर्मचारी संघाचे, ते आहेत. आणि विशेष अतिथी म्हणून ॲडव्होकेट महमूद प्राचा साहेब, जे सुप्रीम कोर्टाचे लॉयर आहेत, ते सुद्धा त्या ठिकाणी येत आहेत. माननीय जे के पवार साहेब आहेत, जे शाहू महाराजांवर त्यांचं रिसर्च आहे, अभ्यास आहे, त्यांनी पुस्तकं लिहिलेले आहेत. हे अन्य महाराष्ट्रामधले काही पॉलिटिक्स लीडर पण आहेत आणि सामाजिक कार्यकर्ता पण आहेत, ते पण येत आहेत.
आणि किती दिनचं संमेलन आहे?
हे अधिवेशन एकाच दिवसाचं आहे. पहिल्यांदा उद्घाटन सत्र आहे आणि दुसरं जे सत्र आहे ते प्रतिनिधी सत्र आहे. दोन सत्रामध्ये राहणार आहे. सकाळी साडेदहा वाजल्यापासून सायंकाळी सात वाजेपर्यंत हे अधिवेशन राहणार आहे.
आणि या राज्य अधिवेशनमध्ये किती संख्येमध्ये लोक उपस्थित राहणार आहे?
या अधिवेशनामध्ये जवळपास हजार ते पंधराशे लोक राहणार आहेत.